मुंबईच्या गर्दीला कंटाळलेल्या, ट्रॅफिकच्या विळख्यात अडकलेल्या प्रवाशांसाठी एक मोठा दिलासा मिळणार आहे, कारण मुंबई शेजारच्या ठाणे जिल्ह्याला लवकरच मिळणार आहे त्याची पहिली मेट्रो, तीही डबल डेकर मेट्रो. होय, आपण बोलतोय मुंबई मेट्रो लाईन नऊ बद्दल. पंधरा मे रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या मेट्रोच्या ट्रायल रनला सुरुवात झाली आणि या निमित्ताने मुंबईकरांच्या प्रवासातला एक नवा अध्याय सुरू झालाय. ही लाईन म्हणजे मुंबई मेट्रो लाईन सातचाच विस्तार आहे. अंधेरीहून C S M I A विमानतळ आणि दहिसरहून मीरा भाईंदरपर्यंत ही मेट्रो धावणार आहे. एकूण तेरा पूर्णांक पाचशे एक्क्याऐंशी किलोमीटर लांबीच्या या मार्गामध्ये अकरा पूर्णांक तीनशे शहाऐंशी किलोमीटर भाग उंचावर म्हणजेच एलिव्हेटेड, तर दोन पूर्णांक एकशे पंच्याण्णव किलोमीटरचा भाग म्हणजेच एलिव्हेटेड तर दोन पूर्णांक एकशे पंच्याण्णव किलोमीटरचा भाग भुयारी म्हणजेच अंडरग्राऊंड आहे. या संपूर्ण मार्गावर एकूण दहा स्थानक असणार आहेत. पण या मेट्रोची खरी खासियत म्हणजे तिचं डबल डेकर डिझाईन. एकाच उभारणीवर तर मेट्रोची धावणारी लाईन आणि खाली वाहनांसाठी असलेला फ्लायओव्हर. ही आधुनिक तंत्रज्ञानाची बांधणी केवळ जागेची बचत करत नाही, तर शहराच्या वाहतूक व्यवस्थेलाही एक नवीन दिशा देते, अधिक स्मार्ट, अधिक सुटसुटीत. या प्रकल्पामुळे अंधेरीपासून मीरा भाईंदरपर्यंतचा प्रवास आता होणार आहे अधिक जलद, अधिक सुरक्षित आणि सोयीस्कर. मुंबई ठाण्याच्या विकासाच्या दृष्टीने ही मेट्रो ठरणार आहे एक माइलस्टोन आणि मुंबईकरांसाठी ही आहे आशेची एक नवी पटरी. The police news bureau, Thane.